हाय मित्रांनो, माझं नाव आहे संस्कृती mangesh savare. तर तुम्ही बघत sanskruti Savare यूट्यूब चॅनल. तर मी आज माझ्या शेतातील सर्व फुलांबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा किती सुंदर मॅचिंग मॅचिंग, मला हे खूप आवडलं. अशी खूप अलग अलग प्रकारची आमच्याकडे फुलं आहेत, ती तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, ही आहे जास्वंदी. बघा किती उंची आहे, किती वरतीपर्यंत जास्वंदीचे फुलं आहेत बघा जरा. बापरे, हे बघा खालती पण पडलेले आहेत. आणि हे आहे चाफ्याचे झाड. चाफ्याच्या झाडाला मला एकच फुल दिसतंय पूर्ण झाडामध्ये, हे बघा. तर हा बघा घरटा आहे, फांदीला थोडंसं दाखवते हे बघा. ह्याच्यामध्ये वाटते पिल्लू राहतात, म्हणून मी त्याला काही तोडत नाही वगैरे. मित्रांनो, तुम्हाला तिकडे टगरा आहे, टगरा. आणि हा बघा इथे पण टगरा. हे कली आहेत बघा, ही कली बघा ना, फुलण्याचा प्रयत्न करत आहे बघा. ही कली बघा. आणि हे बघा, हे आणि ह्या फुलांचं नाव आहे गार्डन वेल. बघा किती सुंदर आहे. वरती पण आहेत थोडेसे, आणि एक दुसऱ्या झाडाला पण आहेत खूप सारी वरती बघा. तर मी दाखवण्याचा प्रयत्न करते बघा, एकदम वरती आहेत बघा ना. त्याच्या वरती आंब्याचं झाड आहे सोबत, ते पण आहेत. म्हणून हे बघा सर्व फूल. आणि हा बघा तिकडे घरटा, आणि तिकडे टगरा, माझ्या पप्पांची गाडी, तर तिकडे सुद्धा टगराच आहे. आणि हे समुद्र कमल आहेत बघा. आणि हा ॲलोवेरा, आणि हा आवळ्याचं झाड, आणि हे ॲलोवेराची पानं, आणि हे सोसाठी झाड आहे बघा. तर हे बघा मित्रांनो, कमल फूल वगैरे सर्व आहेत. किती चांगला निसर्ग आहे. आणि हे बघा इथे पेरू लागले आहेत. हे बघा माझ्या डोक्यावर पेरू, हा बघा डोक्यावर पेरू. चला आपण दुसरं आता काहीतरी बघूया, दुसरं काय आहे. तर हे बघा हे निंबू आहेत. तर हे बघा मित्रांनो, हे बघा हे निंबू आहेत छोटे छोटेसे. चला तर मित्रांनो, माझं जे काही होतं ते मी तुम्हाला दाखवलं, फुलं वगैरे आणि निंबू. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye bye.